अ, सर्वांना जय भीम. अ, आजच्या या विशेष पाठामध्ये अ, आपण जर बघितलं तर संपूर्ण भारतभर अ, अ, जो हा भारत आहे आपला, जो हा आपला देश आहे तो भारतीय संविधानावरती, अ, त्या संविधानामध्ये असलेल्या कलमांवरती अ, किंवा त्या कायद्यांवरती चालला जातो. आणि जसं आपण बघितलं तर ब्रिटिश गेल्यानंतर अ, भारतामध्ये कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून अ, ही जी अ, देशातली संपूर्ण राजनैतिक किंवा कायदेविषयक जी सर्व संघटना आहे ते आपण संविधानाच्या माध्यमातून अ, अ, पुढे पुढे जाताना बघत असतो. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रायव्हेट क्षेत्र असो, पब्लिक क्षेत्र असो किंवा गव्हर्मेंट क्षेत्र असतो, या प्रत्येक क्षेत्रातले जे नियम आहेत, जे रूल्स आहेत, जे कायदे आहेत ते आपण संविधानाच्या माध्यमातून त्याच्यावरती अंमलबजावणी करत असतो. आणि त्या त्या घटकांना विशिष्ट प्रकारचा न्याय कसा मिळेल यासाठी संविधानाची जी मजबूत अशी बाजू आहे ती अतिशय महत्त्वाची अशी भूमिका बजावत असते. आणि म्हणून आपल्या देशाचे सर्वोच्च असं जे सुप्रीम न्यायालय आहे त्याला आपण सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया असं म्हणतो. या सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य जज आहेत, ज्यांना आपण चीफ जस्टिस ऑफ इंडिया असं म्हणतो, ते डॉक्टर भूषणजी रामकृष्ण गवई यांच्यावरती काल न्यायालयाच्या आतमध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरामध्ये जो अशा प्रकारची घटना घडली आहे की एका वकिलानं, ज्याचं नाव आहे की राकेश किशोर अर्थात तिवारी, या व्यक्तीनं त्यांच्या कडे आपल्या पायातला जो बूट आहे तो फेकून मारला. आणि या फेकून मारण्याच्या या पद्धतीमधून त्या माणसाची जी मानसिकता आहे आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्याने असं म्हटलं आहे की माझ्यातला जो परमेश्वर आहे तो जागा झाला आणि त्याने मला तशा प्रकारची कृती करायला भाग पाडलं. आणि अशा प्रकारे सनातन धर्म जो आहे आमचा तो अशा प्रकारे आमच्या आतमधला जो परमेश्वर आहे तो जागा होतो. आणि जी सर्वोच्च अशी व्यक्ती आहे जिचं न्यायमूर्ती म्हणून आपण विश्लेषण करतो, जिचा संपूर्ण जो प्रवास आहे तो अतिशय शून्यातून सुरू होऊन देशाच्या सर्वोच्च असं स्थानापर्यंतचा जो प्रवास आहे तो अतिशय मंत्रमुग्ध करणारा आहे. आणि अशा व्यक्तीवरती बूट फेकून मारण्याची ही जी मानसिकता आहे ही मानसिकता आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि म्हणून हा जो विषय आहे तो अतिशय आपल्या जीवनाशी निगडीत असा आहे. तो एक सामाजिक बाजू जर आपण बघितली तर तपासण्याचा हा मुख्य असा विषय आहे. आणि म्हणून ती जी व्यक्ती आहे ती साधी व्यक्ती नाही आहे. बाबासाहेब आपल्या एका भाषणामध्ये असं म्हणतात की माणसं दोन प्रकारची असतात. एक असतात ती अतिशय उच्च अभ्यासू किंवा विशिष्ट क्षेत्रात त्यांचं जे कलादर्शन आहे ते परिपूर्ण असतं. आणि एक माणूस असा असतो की तो शिक्षणामध्ये जरी अज्ञान असतो, शिक्षणाच्या बाबतीत त्याच्याकडे अपुरी माहिती असते, पण बाबासाहेब हे देखील सांगतात की एखादी व्यक्ती अशा प्रकारे शिक्षित असेल, पंडित असेल, कायदेविषयक ज्ञान असेल तरीसुद्धा तो एक मोठा बदमाश माणूस म्हणून जन्माला येऊ शकतो. आणि एखादी व्यक्ती गरीब असेल, एखादी व्यक्तीकडे संपत्ती नसेल किंवा तशा प्रकारची तिच्याकडे मानसिकता जरी नसेल तरी तशा प्रकारची गरीब व्यक्ती ही उत्तमात उत्तम अशा चांगल्या प्रकारची व्यक्ती असू शकतो. आणि म्हणून हा बदमाश जो आहे तो आज आपणाला या दिल्लीच्या तख्तावरती किंवा दिल्लीच्या या संपूर्ण न्यायव्यवस्थेच्या आतमध्ये प्रत्यक्ष आपण पाहताना पाहिलेला आहोत. आपण जर बघितलं तर त्याने असं म्हटलंय की आमच्या सनातन धर्माचा अपमान आम्ही सहन करून घेतला जाणार नाही. आणि म्हणून नेमका हा सनातन धर्म काय आहे तर या बाबतीत आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर बघितलं तर या सनातन धर्मामध्ये केवळ दैववाद पसरवला जातो. जे तरुण आहेत, ज्या तरुणी आहेत त्यांना केवळ दैववाद कसा त्यांच्या मनामध्ये रुजवला जाईल आणि त्या दैववादाच्या माध्यमातून जातीवाद असेल किंवा मनुवाद असेल किंवा इतर धर्माचा द्वेष असेल किंवा मुस्लिमांबद्दल प्रचंड असा द्वेष असेल, याचं विशिष्ट असं शिक्षण या लोकांना दिलं जातं आणि त्यांच्या मनामध्ये अशाच प्रकारची देवांच्या ज्या संकल्पना आहेत त्या रुजवल्या जातात आणि अशा प्रकारचे नाशवंत माणूस तयार करण्याचं जे साधन आहे ते या सनातन धर्माच्या माध्यमातून करताना आपणाला प्रत्यक्षात अशा प्रकारची उदाहरणं आपण समाजामध्ये बघत असतो. आणि म्हणून ज्या देशाचा सर्वोच्च असा व्यक्ती आहे ज्यानं आपल्या आयुष्यामध्ये शून्यापासून सुरुवात करून देशाच्या सर्वात महत्त्वाच्या अशा पदावरती ज्यांनी मजल मारली त्या व्यक्तीच्या अंगावरती अशा प्रकारे बूट फेकून मारणं, त्या व्यक्तीच्या कामामध्ये अशा प्रकारे अडथळा निर्माण करणं हे राष्ट्रद्रोहाचं सर्वात मोठं उदाहरण आज आपण पाहत आहोत. आणि म्हणून अशा व्यक्तींना जे लोक सपोर्ट करतात, अशा व्यक्तींना जे लोक निर्माण करतात, अशा व्यक्ती ज्या संस्थांमध्ये घडल्या जातात अशा संस्था देशाला बरबादीकडे न्यायचं काम करत असतात. आणि म्हणून या गोष्टीचा जो आहे तो प्रथम आपण या ठिकाणी निषेधच केला पाहिजे आणि संपूर्ण भारतभर या गोष्टीचा निषेधच सुरू राहील. आणि म्हणून आपण जर बघितलं तर ही जी संस्था आहे ती कशा प्रकारे काम करते, आपण जर बघितलं तर अशाच प्रकारचा सामूहिक जो प्रवास आहे तो आधी देखील झालेला आहे. आपण बघितलं तर असे प्रयत्न डॉक्टर पानसरे असतील, डॉक्टर कलबुर्गी असतील, डॉक्टर लंकेश डॉक्टर गौरी लंकेश असतील किंवा जवळचंच उदाहरण आपल्या पुण्याजवळ जे डॉक्टर दाभोळकर आहे, त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य जे आहे ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून लोकांमध्ये, समाजामध्ये असणाऱ्या ज्या अंधश्रद्धा आहेत, ज्या माणसाला मुळीच महत्त्वाच्या नाहीत किंवा ज्या व्यसनांच्या किंवा ज्या अंधश्रद्धेच्या नादी लागून माणूस आपलं आयुष्य अंधश्रद्धेमध्ये, कर्मकांडामध्ये गुंतवून टाकतो आणि नको नको त्या भ्रामक गोष्टींवरती विश्वास ठेवतो, अशा महत्त्वाच्या विषयावरती ज्यांनी समाजामध्ये समाज जागृती केली, ज्यांनी तरुणांमध्ये आपल्या मेंदूला चालना द्यायची काम केली, अशा महान व्यक्तींची देखील हत्या अशा संस्थांच्या माध्यमातून झालेली आपण बघत असतो. आणि म्हणून आपण देखील जीवन जगत असताना अशा लोकांपासून शार्प राहणं, अशा लोकांपासून समाजाचं कसं नुकसान होतं आहे यावरती अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून डॉक्टर भूषण गवई जे आहेत त्यांचं जे मूळ गाव आहे ते महाराष्ट्रातून अमरावती जिल्हा जो आहे त्या जिल्ह्यातून येतात आणि त्यांचे जे वडील होते ते देखील खासदार होते किंवा राज्यपाल होते. आणि अशा चांगल्या प्रकारचा सहवास लाभलेलं घर किंवा एक बौद्ध कुटुंब किंवा एक अनुसूचित जातीतील जी व्यक्ती आहे ते आपल्या स्वकर्तृत्वाने जेव्हा अशा प्रकारे मोठ्या पदावरती जाते तेव्हा हे जे जातीवादाचे, मनुवादाचे जे किडे आहेत ते असे वळवळून बाहेर येताना आपण बघत असतो. आणि म्हणून ही बूट फेकून मारण्याची जी मानसिकता आहे ती मुळातच जातीवादी मानसिकता आहे. या लोकांना, या समाजातले जे लोक आहेत ते एस सी असतील, एस टी असतील, ओ बी सी असतील, या लोकांमधून येणारे चांगले लोक यांना बघवत नाही. याचं मुख्य कारण जे आहे ते याच्या धर्मामध्ये असं आहे की हे लोक चार वर्णांची जी मनुस्मृती आहे किंवा जो मनुवाद आहे किंवा जो धर्म आहे तो आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग मानतात. आणि म्हणून या वर्णाच्या बाहेर या समाज घटकातील जी जी व्यक्ती पुढे जायचा प्रयत्न करते त्यांना हे लोक अशा प्रकारे नीच समजून या लोकांना खाली खेचण्याचं काम करत असतात. या लोकांच्या चांगल्या पुढे जाण्याने या लोकांच्या मनामध्ये वाईट प्रकारच्या व्याधी निर्माण होतात. आणि म्हणून या S C, S T, O B C किंवा अनुसूचित जातीमधली एखादी व्यक्ती चांगल्या पदाकडे, चांगल्या शिक्षणाच्या माध्यमातून, चांगल्या पैशा संपत्तीच्या माध्यमातून जर का मार्गक्रमण करत असेल तर हे लोक त्यांना टोचन करायचं काम करत असतात, हे लोक त्यांना खाली खेचायचं काम करत असतात. आणि म्हणून अशा लोकांपासून सावध राहणं, अशा लोकांपासून आपल्या आजूबाजूच्या मुलांना सावध करणं ही कालाची गरज आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर दैववाद म्हणजे नेमकं काय आहे, लोकांमध्ये तुम्ही काय भरतात. कित्येक अशी कुटुंब आम्ही अशी स्वतः बघतो की देव दर्शनाला जाताना देखील ॲक्सिडंट झालेले आम्ही बघतो. कित्येक कुटुंब आम्ही ज्यावेळी रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती बस बघतो त्यावेळी जवळजवळ देशातले अर्ध्याहून जास्त लोक आज प्लॅटफॉर्मवरती झोपताना आपण बघतो. त्यांना आज देखील या भारत देशामध्ये स्वतःचं असं घर नाही आहे. आज देखील त्यांना या भारत देशामध्ये माणूस म्हणून बघितलं जात नाही. ते आज देखील या भारत देशामध्ये त्यांना एक वेळचं अन्न मिळताना मारामार आहे. आणि म्हणून तुमचा जो देव आहे तो या माणसांना कसा काही पावत नाही हाच मोठा या ठिकाणी प्रश्न पडतो. आणि अशा प्रकारचे जे हे धोंडे आहेत ते तुम्ही निर्माण करता आणि देशाच्या वाटचालीमध्ये देशाच्या बरबादीला कारणीभूत ठरता. आणि म्हणून तुमचा जो देव असेल तो त्यांचं देखील ऐकला तर बरं होईल असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून दैववादाच्या नादी लागून दैववादावरती विश्वास ठेवून अशा प्रकारे समाजाचं किंवा देशाचं जे नुकसान होतं आहे त्याला वेळीच आळा घालणं काळाची गरज आहे. आणि म्हणून डॉक्टर भूषण गवई जे आहेत ते न्यायमूर्ती अर्थात चीफ जस्टिस ऑफ इंडिया, याचा अर्थ असा आहे की देशातल्या संसदेमध्ये, देशाच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा देशाच्या संविधानामध्ये जे कायदे तयार होतात त्या कायद्यांचं समाजहितासाठी किती महत्त्वाचं स्थान आहे किंवा कॉन्स्टिट्यूशनच्या त्या चौकटीमध्ये त्याचा उल्लंघन होतं का याचं महत्त्वाचे असं चालन करण्याचं काम हे चीफ जस्टिस ऑफ इंडिया करत असतात. आणि म्हणून त्यांच्या शब्दाला, त्यांनी दिलेल्या कायद्याला भारतामध्ये किंवा भारताच्या आजूबाजूच्या देशांमध्ये विशेष असं महत्त्व असतं. आणि म्हणून अशा प्रकारची व्यक्ती एखाद्या जातीतून अशा प्रकारच्या ठिकाणावरती जाणं हेच मुळात या लोकांचं दुखणं आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी संत कबीरांचा एक दोहा अतिशय म्हणजे आम्हाला त्याला आठवतं आहे. त्याने असं म्हटलंय की जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार की, पडा रहे मॅन. अतिशय महत्त्वाचा उपदेश संत कबीराने आपल्या आयुष्यामध्ये सांगितलेला आहे की कोणत्याही समाजघाटात गटात जरी व्यक्ती आपल्यासमोर असला तर आपण त्याची जात न शोधता, त्याच्या जातीवरती कोणत्याही प्रकारची टीका न करता, ती व्यक्ती खरोखर हुशार असेल, ती व्यक्ती खरोखर ज्ञानी असेल, ती व्यक्ती खरोखर पूजनीय असेल तर अशा व्यक्तींचा आपण सन्मानच केला पाहिजे. अशा व्यक्तींच्या सानिध्यात राहून आपण आपल्या देशाला पुढे घेऊन जायचं काम केलं पाहिजे. अशा लोकांच्या सोबत राहून आपल्या देशाचा मान कसा उंचावेल, सन्मान कसा राखला जाईल याकडे आपण कटाक्षानं लक्ष दिले पाहिजे. त्याचबरोबर म्हटलंय की तलवार जशी आपण बघतो तर तलवारीच्या म्यानला न बघता आपण तलवारीची जी धार आहे त्या धारीला महत्त्व दिलं पाहिजे. आणि म्हणून अतिशय मार्मिक असा उपदेश संत कबीरांनी देखील आपल्या जीवनामध्ये हजारो मानव जातीला हा जो दिलेला उपदेश आहे तो या लोकांनी घ्यायची काळाची गरज आहे. तुमचं जे शिक्षण आहे ते तुम्ही असं समाजाच्या विरुद्ध दिशेला यूज केलं तर देशाला तुम्ही बरबादीकडे घेऊन जाताय असंच या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या प्रवृत्ती आहेत, अशा प्रकारच्या ज्या समाज संस्था आहेत त्या उद्ध्वस्त झाल्या तरच देश प्रगतीपथावर जाईल. केवळ भौतिक वस्तू किंवा भौतिक गोष्टींची उद्घाटन करून देश कदापि मोठ्या दिशेला जाणार नाही, हे आपण या गोष्टीतून शिकलं पाहिजे. एखादी व्यक्ती त्या पदावरती गेली असेल तर तिचा त्या गुणांचा, तिच्या त्या कर्मांचा, तिच्या त्या चांगल्या उद्योगाचा आपण नेहमी सत्कार केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. अशा प्रकारची मानसिकता आपल्याला घडवता येत नसेल तर आपण देशाला बरबादीकडे घेऊन जायचं काम करतोय असंच आपणाला या गोष्टीवरून दिसून येतं. आणि म्हणून डॉक्टर भूषण गवई आहेत, त्यांच्या त्या पद आणि प्रतिष्ठेचा आपण सन्मान केला पाहिजे. ते असलेल्या उच्च स्तरावर किंवा जे स्थानावरती गेलेले आहेत त्याचा आपण मान आणि सन्मान ठेवला पाहिजे. आणि अशा ज्या समाजविधागत संस्था आहेत ज्या समाजामध्ये वितुष्ट निर्माण करतात, धर्माधर्मांमध्ये भेद करण्याचं काम करत असतात, धर्माधर्मांमध्ये वितुष्ट पेरून जाती जातीमध्ये माणसा माणसामध्ये लढाया करण्याचं काम करत असतात, अशा गोष्टींपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. आणि बुद्धांनी देखील त्यांच्या काळामध्ये म्हटलेलं आहे की एस धम्मो सनंतनो, म्हणजे जो सम्यक मार्गावरती चालतो, जो इतरांचा मान सन्मान करतो, जो आपल्या आयुष्यामध्ये चांगल्याचा उपदेश देतो, जो इतरांना माणूस म्हणून बघतो, जो माणसाला माणूसपणाची आठवण करून देतो, ओ तो माझा सनातनो असा धम्म आहे. आणि या धम्माचा जो आचरण करतो, जो हा धम्म धारण करतो, ती मानवजात समाजामध्ये सुखी राहायचं काम करत असेल. ती मानवजात इतरांना मान आणि सन्मान द्यायचं काम करत असते. आणि म्हणून कोणाचीही केवळ जात न बघता आपण त्या माणसाच्या गुणांचं किंवा तिने केलेल्या तिच्या आयुष्यामध्ये जे हार्डवर्क आहे, तिनं दाखवलेला जो मार्ग आहे तो सन्मार्ग आपण घ्यावा, अशा प्रकारची बुद्धांनी आपल्या आयुष्यामध्ये संपूर्ण मानवजातीला उपदेश दिलेला आहेत. आणि म्हणून या ज्या संस्था आहेत, या ज्या संस्थांमधून घडणारी जी लोकं आहेत ती अशा प्रकारची मानसिक प्रवृत्ती घेऊन समाजामध्ये जगत असतात आणि देशाला मागे घेऊन जायचं काम करत असतात. यांना चांगलं काय, वाईट काय, शिक्षण काय याच्यामधला मुळातच भेद समजत नाही आणि म्हणून समाजाचं प्रचंड मोठं नुकसान या संस्थांच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून एखाद्या सर्वोच्च स्थानी असलेल्या सर्वोच्च जिथे माणसाला न्याय दिला जातो, जिथे देशाला न्याय दिला जातो, त्या न्यायदेवतेच्याच जर दरबारी अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतील तर किती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून तुमचा जो देव आहे, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाला एक याचना करा. जो देव त्या व्यक्तीनं असं म्हटलं आहे की माझ्या मनातला जो देव आहे, जो परमेश्वर आहे, तो उगम पावला आणि त्यांनी मला अशा प्रकारची कृती निर्माण करण्याची संधी दिली किंवा त्यानं मला असं प्रेरित केलं, तर अशा प्रकारचे खोटे देव असतील ते कृपया फेकून द्या. आणि डॉक्टर जस्टिस ग गवई साहेब आहेत, त्यांच्या कामाला आपण त्रिवार वंदन करूया, त्यांच्या स्थानाचा मान सन्मान ठेवूया. आणि अशा प्रकारचे देव आपल्या मनात किंवा आपल्या शरीरात प्रेरित होत असेल तर अशा देवांना फेकून देऊया. आपण सर्व मानवजात ही आईवडिलांपासून किंवा सर्व मानवजात ही तुम्ही जर जो देव मानता त्या देवानंच निर्माण केलेले आहे. आणि तुम्ही कोण असे आहात की जे अशा प्रकारचं तुम्ही ठरवता, हां, तुम्ही असे आहात, तुम्ही तसे आहात, तुम्ही या जातीत आहात. आणि म्हणून ही जातवर्णाची जी भेदभावाची जी संस्कृती आहे ती आपण फेकून देऊया. माझ्या मित्रांनो, यावरती विचार करा. आपल्या आयुष्यामध्ये चांगल्याला महत्त्वाचं असं स्थान द्या. भ्रामक गोष्टी, काल्पनिक गोष्टी या कालबाह्य ठरवा. आणि एक तरुण म्हणून, एक चांगला नागरिक म्हणून मला इतर माणसाशी चांगलंच कसं राहता येईल याचा आपण विचार करूया. एवढाच या निमित्तानं मला या ठिकाणी सूचित करायचं होतं. आणि म्हणून डॉक्टर भूषण गवई जे आहेत ते त्यांच्या शिक्षणानं, त्यांच्या मेहनतीनं, त्यांच्या परिश्रमानं आणि त्यांच्या परिवारामध्ये असणारा जो अभ्यासाचा म्हणा किंवा त्यांच्या घरात जी संस्कृती त्यांनी घडवलेली आहे या शैक्षणिक अशा संस्कृतीला आपण पाठबळ देऊया. त्यांचा जो हा विचार आहे, त्यांचा जो हा अभ्यास आहे, त्याचा देशाला चांगल्याच प्रकारे फायदा होईल अशा प्रकारची याचना करूया. आणि या ठिकाणी तुम्हा सर्वांची मी या ठिकाणी रजा घेतो आणि या गोष्टीचा पुन्हा एकदा निषेध करतो. या गोष्टीच्या माध्यमातून ज्या ज्या संस्था अशा प्रकारची माणसं घडवतात त्या त्या संस्थांचा देखील मी या ठिकाणी निषेधच करतो. आणि तुम्हा सर्वांना जय भीम करतो आणि या ठिकाणी तुमची रजा घेतो. जय भीम.